जिंदगी ना मिलेगी दोबारा या सिनेमानंतर आता फरहान अख्तरला खूप मोठमोठ्या ऑफर्स येत आहेत आणि आता फरहानच्या पदरी पडलाय rakesh omprakash mehra दिग्दर्शित भाग मिल्खा भाग हा सिनेमा. पाहूया यावरचा हा एक रिपोर्ट.
farhan akhtar आता एका मोठ्या रनिंगसाठी सज्ज झालाय. हो, आणि आता तो इतका जोरात धावणार आहे की त्याचा पाठलाग करणं कठीणच नाही तर अशक्य आहे. कारण फरहान आता बनणार आहे फ्लाइंग सिंग मिल्खा सिंग. बातमी अशी आहे की भाग मिल्खा भाग या सिनेमात फरहानला टायटल रोलसाठी सिलेक्ट करण्यात आलंय. सिनेमाला डिरेक्ट करणार आहेत rakesh omprakash mehra. बहुधा जिंदगी ना मिलेगी दोबारा या सिनेमात फरहानच्या परफॉर्मन्सने इम्प्रेस होऊन राकेशने त्याला सिलेक्ट केलंय. सिनेमात फरहानला बुल रेसमध्ये धावताना दाखवलं गेलं होतं आणि या रेसमध्ये फरहानही तितक्याच ताकदीने धावला होता. भाग मिल्खा भाग या सिनेमातही काहीसं असंच आहे, कारण या सिनेमात फरहानला धावायचे दोनशे आणि चारशे मीटर. होम प्रोडक्शनच्या बाहेरचा असा हा फरहानचा पहिला सिनेमा. लेजेंडरी स्पोर्ट्समॅन मिल्खा सिंगच्या रोलसाठी फरहानला सिलेक्ट करण्याचं कारण हे त्याचं फिजिक असल्याचं सांगितलं जातंय, जे बऱ्यापैकी ॲथलेटिक आहे. या रोलसाठी त्याच्या आधी अक्षय कुमार आणि अभिषेक बच्चनचंही नाव समोर आलं होतं, मात्र फरहानने या दोघांना रेसमधून आउट केलंय. अक्षय कुमारच्या हातून हा सिनेमा निसटल्याचं कारण त्याचा फ्लॉप सिनेमा पटियाला हाऊस आहे असं म्हणलं जातंय. या सिनेमात अक्षयने साकारली होती एका नवोदित क्रिकेटपटूची भूमिका. त्याचा हा रोल इंग्लंडच्या मोनी पनेसारवरून इन्स्पायर्ड होता. तसंच चक दे या सिनेमात शाहरुख खानचं कॅरेक्टर हे रिअल लाईफ हॉकी खेळाडूशी इन्स्पायर्ड होतं. दोन हजार सातमध्ये या सिनेमात त्याने कोच कबीर खान नावाची भूमिका साकारली होती. हा रोल इंडियन हॉकी टीमचे माजी गोलकीपर मीर रंजन नेगी यांच्या रिअल लाईफवर आधारित होता. मात्र अक्षय, शाहरुख आणि फरहानच्या रोलमध्ये इतकाच फरक आहे की अक्षय आणि शाहरुखचे रोल रिअल लाईफ कॅरेक्टरशी इन्स्पायर्ड होते, मात्र या सिनेमात फरहानला प्ले करायचे मिल्खा सिंग यांचीच भूमिका. साहजिकच आहे आता या रिअल लाईफ रोलसाठी फरहानला करावी लागणार आहे खूप मेहनत, कारण फ्लाइंग सिंगची भूमिका निभावण्यासाठी फरहानला आपल्या बॉडी लँग्वेज आणि इतर बऱ्याच गोष्टींची काळजी घ्यावी लागणार आहे. आशा आहे की फरहान या सिनेमासाठी खूप मेहनत करेल आणि एक सुपरहिट सिनेमा आपल्या नावी करेल. Bureau report, saam Marathi.